प्रभू श्रीराम मंदिर प्राण प्रतिष्ठे निमित्त आपल्या जळगाव सुवर्ण नगरीत श्रीराम जळगाव कथाकार हरिभक्त परायण परमपूज्य दादा महाराज जोशी यांच्या सुमधुर वाणीतून ही कथा होत आहे प्रेरणास्थान माननीय नामदार गिरीशजी महाजन ग्राम विकास मंत्री पंचायत राज व पर्या मंत्री महाराष्ट्र राज्य कथेचे आयोजक सुरेश दामो भोळे उर्फ राजू मामा आमदार जळगाव शहर तसेच शिव महापुराण समिती व राजू मामा भोळे मित्र परिवार तरी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने श्री कथेस उपस्थित राहून कथा श्रवणाचा लाभ घ्यावा ही आग्रहाची नम्र विनंती धन्यवाद जय श्री येणाऱ्या बावीस तारखेला आयत्याला श्रीराम प्रभूंची प्राण प्रतिष्ठा होते या कार्यक्रमाच्या का निमित्तानं वीस तारखेपासून तर चोवीस तारखेपर्यंत जे ग्राउंडवरती परमपूज्य दादा महाराज यांची रामकथा ठेवलेली आहे त्या रामकथेला आपण सर्वांनी दोन ते पाच टाइम आहे आपण सर्व श्रीराम भक्तांना आवाहन करतो की आपण त्या रामकथेचा लाभ घ्यावा दादा महाराजांच्या वाणीतून आपण रामकथेचं श्रवण करावं अशी आपल्या सर्वांना नम्रपणे विनंती करतो येणाऱ्या बावीस तारखेला आपण सर्वांनी आपल्या घरी दीपावळी बनवूया जळगाव शहराला कसं आहे करता येईल आपल्या घरी पंत्या लावून दिवे लावून रांगोळी काढून गुढी उभारून आनंद उत्सव कसा करता येईल त्या उत्सवामध्ये आपण सामील कसे होऊ आपल्या परिसरातील मंदिर असेल तिथे कीर्तन भजन काय करता येईल त्या उत्सवामध्ये भगवे झेंडे आपल्याला कसे लावता येतील असं सर्व आपण या हिंदू दिवाळी सणाचे आपण सर्व साक्षीदार होऊया ही सर्व श्रीराम भक्तांना आव्हान करतो व पुन्हा आपण रामकथेचा सगळ्यांनी लाभ घ्यावा बावीस तारखेला जे आयोध्याला श्रीराम प्रभूची प्राणप्रतिष्ठा होते ते लाईव्ह आपण गेज ग्राउंडला अकरा वाजेला तिथे दावणार आहोत तिथे श्रीराम भक्तांनी त्या उत्साहामध्ये सुद्धा सामील व्हावं विनम्र विनंती करतो तिथे प्रसाद सुद्धा वाटला जाणार आहे आपण सर्व भक्तांनी यावं अशी सगळ्यांना नम्रपणे विनंती